नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी राष्ट्रवादी पक्षाकडून अजित पवारांना श्रद्धांजली, शोकसभा भावुक वातावरणात संपन्न. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि लोकनेते अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेत आकस्मिक अपघाती निधन झाले. या दुःखद घटनेने संपूर्ण महाराष्ट्रासह राजकीय वातावरणात शोकाची लाट पसरली आहे. इचलकरंजी गणेशनगर अशोकराव जांभळे जनसंपर्क कार्यालय येथे राज्याचे लोकप्रिय दिवंगत उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना समस्त राष्ट्रवादी काँग्रेस परिवार इचलकरंजी शहर जिल्हा यांच्यावतीने आयोजित शोकसभा भावुक वातावरणात अजितदादांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. या दुःखद प्रसंगी उपमुख्यमंत्री माश्री अजितदादा पवार यांनी आपल्या सेवाकाळात नेहमी प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि कर्तव्य भावनेने शासकीय कर्तव्य पार पाडले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्र या राज्याने कर्तव्यदक्ष, शिस्तबद्ध आणि वक्तशीर नेतृत्व गमावले आहे, अशी भावना माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी व्यक्त केली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भावना श्रद्धांजली रूपात व्यक्त केल्या. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव जांभळे, सुहास जांभळे, बाळासाहेब देशमुख, तौफिक मुजावर, शिवाजी शिंदे, राजू खोत, इस्माईल समडोळे, सचिन कांबळे, सौ प्रियाताई बेडगे, सौ मनाली नंदुरकर, दशरथ माने, समीर जमादार, सलीम मोटरवाले, जनार्दन गोडसे मामा, सौ बानोबी पठाण, वसंत पाटील, परवीन रावळ, अवधूत खोत, रमेश कांबळे, रमेश देसाई, बाळ सावंत, आलम देसाई, गणेश शिंदे आदीसह मान्यवर यांनी अजितदादांच्या कार्याचा गौरव करत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी अनेकांना अश्रू अनावर होऊन त्यांनी दादांच्या स्मृतींना उजाळा दिला.